हॅलो नमस्कार, welcome back to my channel. Me Neha. आज सात वर्षापासून विचार करत होते त्या गोष्टीला मी आज आचरणात आणलेला आहे. इन शॉर्ट की आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला महालक्ष्मी व्रताचा पहिला गुरुवार. आणि जेव्हा म्हणजे याच्यामागे ना एक खूप रोचक अशी गोष्ट अशी आहे की माझी मम्मी उपवास वगैरे करायची, इतकी सुंदर मांडणी, देवपूजा इतकी सुंदर करते ना, म्हणजे तिला सजावट वगैरे गोष्टी खूप छान जमतात. तर मी नेहमी मी लहान होते ना, असं माझ्या मनात यायचं की नाही बाबा माझं पण लग्न झालं ना तर मी पण अशी देवाची पूजा करणार, देवीचं हे व्रत करणार आणि इतकं सुंदर असं सुशोभित करणार. आणि मग नंतर काय लग्न झालं आणि त्याच्यानंतर मग मग माझ्या मनात आलं की जाऊ दे बाबा, आपलं स्वतःचं घर झालं ना की तेव्हा करूया किंवा आपलं स्वतःच्या घरात करूया. पण होतं काय की काही गोष्टीमुळे आपलं घर घेणं वगैरे दूर लांबच्या गोष्टी होऊन जातात. पण एक विचार केला की बाबा आता देवाच्या भक्तीला काय वेळ काळ आहे की नाही. आज गुरुवार आहे आणि आज सकाळीच माझ्या एकदम मनात आलं की म्हटलं आज तर मार्गशीर्षचा गुरुवार आहे, जाऊ दे म्हटलं आज आपण तरी आत्ता तरी पकडूया, ठीक आहे, जेवढे होतील तेवढे, जसं होईल तसं. आणि कसं असतं ना, आपण सच्च्या मनाने सच्च्या भक्तीने जर आपण हा उपवास व्रत केले कोणतेही अगदी कोणत्याही देवाचे, म्हणजे भक्ती मार्गात काही अगदी सच्च्या मनाने वगैरे केलं ना तर देव आपल्याकडनं आपोआप करून घेत असतो. किंवा काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण आपण मनापासून स्वइच्छेने यथाशक्तीने आपल्याला जेवढं होईल ना तेवढं करायला पाहिजे असं मला वाटतं. तर मग आज मी फर्स्ट टाईम करत आहे. अगदीच माझ्या सासूबाईंची मी माहिती त्यांना सांगितलं की आई कसं करतात, काय करतात, कारण आईने आमच्याकडे पण सगळं सगळं अगदी मनापासून करतात. तर मी आईंनाच विचारलं की आई म्हटलं कसं करतात उपवास वगैरे, म्हणजे पूजाविधी कशी कशी मांडतात, कारण प्रत्येकाकडे वेगवेगळं असतं, सिम्पल करतात. मी त्याचप्रमाणे पूजा मांडलेली आहे. फक्त प्लस पॉईंट असा की मला असं वाटलं की फर्स्ट टाईम मी करते आहे तर थोडं नाही का आपण म्हणजे बघा गणपती वगैरे बसवतो तर गणपती ऑलरेडी आपल्याकडे मूर्ती असतेच, बरोबर आहे का नाही देवाऱ्यात. पण तेव्हा तरीसुद्धा आपण गणेश पूजनला किंवा तेव्हा आपण गणपती आणतो, मग घर अगदी भरलेलं भरगच्च किंवा खूप असं भक्तिमय होतं. तर माझ्या मनात तेच आलं की जे आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे मुखवटे मिळतात किंवा साडी असं छान छान अलंकार हे सगळं मिळतात ना, तर मी मी जेव्हा पूजा वगैरे घ्यायला गेले तेव्हा विचार केला की चला आपण असं करूया, आहे की नाही, तर छान वाटेल, खूप सुंदर वाटेल असं. फोटो पण आहे माझ्याकडे ऑलरेडी, तुम्ही फोटो पण ठेवू शकता किंवा असं पण केलं तरी चालेल, स्वतः ज्याच्या त्याच्या इच्छेचा भाग आहे किंवा सोयीनुसार, सवडीनुसार, आवडीनुसार. तर मग हाच व्हिडिओ मी तुम्हाला कंटिन्यू करणार आहे. आणि हे व्रत मी फर्स्ट हा गुरुवार आहे आणि अशा कशा प्रकारे मी मांडणी केली आहे, कशा प्रकारे मी मुखवटा सजवलेला आहे, देवीला सजवलेला आहे, हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. टिल then ओम महालक्ष्मी नमः. आणि महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्याही घरात सुख समृद्धी आनंद धनलक्ष्मीचा वर्षाव हो, हीच माझ्याकडनं तुमच्यासाठी देवीच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पन्नास पन्नास तीस ऐंशी ऐंशी एकशे वीस दोनशे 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 आणि हा दोनशे घेतला का?
हे वीसचे आहे ना? वीसचे आहेत ना? हो.
दोनशे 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 का तीनशे तीनशे चाळीस.
हा इथलं. ठीक आहे.
काय झालं? पिशवी शोधता? अच्छा, पट्टा राहते काय? तेच बघत होती, मला पट्टे दिसले फक्त, याच्यात नाही दिसत पट्टा.
पर पट्ट्याचा काय उपयोगच नाही असं म्हणाले.
हा, आपण लावतो
लावता येत नाही. लावतात ते. हे कलशाला बांधलं, हे कलशाला बांधलं सगळं एकदम थंड राहते आणि हे पट्टा लावायचं कुठं?
हो. पहा ना, पट्टा असेल तर बघा.
तर हॅलो फ्रेंड्स, तर इथं आपण आणलेली आहे पूजापत्री आणि काही सामान आणलं आहे. आणि इथं असं नाही सगळे पाच पानांची झाडांची पाने वगैरे सगळी एकत्रच होती आणि मी फर्स्ट टाईम पण करत आहे, तर त्यांना विचारून विचारून सगळं आणलं. आणि आपण एक कळस मांडणार आहोत आणि एक देवीचा मुखवटा आपण नारळ त्याच्यासाठी यूज करणार आहोत. तर त्याच्यासाठी हे दोन नारळ, त्याच्यानंतर इथं सुंदर असं गुलाबाचं फूल, त्याच्यानंतर देवीचं हे नेहमीप्रमाणे वर्षानुवर्ष चालत आलेलं हे पूजाविधी किंवा आरतीचं पुस्तक, कथेचं पुस्तक आणि हे दोन विड्याची पानं घेतलेली आहे, कारण आम्ही हे दोनच ठेवतो आणि त्याच्यावर मी जे काही मांडणार आहे ते तसं तुम्हाला सांगणार आहे. आणि ही आपल्याला लागणारी आहे सुंदर अशी मांडणीसाठी फुलं आणि स्पेशल आज आपण देवीला ठेवणार आहे गुलाबाचं फूल. व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते इतकं सुंदर की अंगावर शहारे येण्यासारखे सुंदर देवीचा इतकं तेजोमय असा मुखवटा आणि सुंदर अशी देवीला ही साडी. माझं असं लक्षात आलं की आपण कोल्हापूरची देवी कशी बघतो आपण तसंच काहीतरी बनवूया. तर अशा प्रकारे सर्व सेटअप करून घेतलं आणि सर्वात लास्ट ही रांगोळी काढली आहे, पण मी आता दाखवते कारण ना मला असं वाटलं आधी रांगोळी काढली ना तर मला हे सर्व मांडताना पुसलं वगैरे नको जायला. तर बघा, आपल्याला जर सर्व व्यवस्थित वेळेत करायचं असेल ना, आपल्याला जे काही लागणारं साहित्य असतं, कोणतीही पूजा असो, दिवाळी जसं काही असो, आपण सगळं काही जवळ घेऊन बसायचं, कारण आपण इतकी सुंदर तयारी केलेली असते तर घाईघाईमध्ये आपण उठबस करण्यात आपलं सगळं अस्ताव्यस्त होतं. तर सर्वात आधी मी तर मांडताना हे सगळं तुम्ही बघत आहात, सगळं काही जवळ घेऊन घेतलेलं आहे. सर्वात आधी दिवा लावलेला आहे, धूपदीप देवाला दाखवलेली आहे. नेहमीप्रमाणे देवांची पूजा आधी करून घेतलेली मी रेग्युलर देवाची पूजा, त्याच्यानंतर इथं अक्षदा ठेवून कळस मांडून घेतलेला आहे सगळं छान पद्धतीने. त्याच्यानंतर विड्याची पानं, त्याच्यावरची जी पूजा ठेवायची असते ती सगळी काही मांडून घेतलेली आहे. आणि हळूहळू तुम्हाला हे सगळं बघायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे.
तर यानंतर आपलं जे कथेचं पुस्तक आहे ते सुद्धा अक्षदा ठेवून त्याच्यावर पुस्तक ठेवून घ्यायचं आहे. त्यालासुद्धा आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. त्याच्यानंतर मी इथं पाच जी फळं आहे त्याच्यात ना डाळिंबाचा आवर्जून यूज करायचा, कारण डाळिंब हे देवीचं प्रिय फळ मानलं जातं. आणि हे सगळं मी पाच प्रकार, कोणत्याही प्रकारची पाच फळं आपण ठेवायची आहेत, हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला देवीचा मुखवट्याचा जो आपण कळस ठेवणार आहोत तो मी इथं ठेवला आहे. सेम तसंच की त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, परत हळदी कुंकू अक्षदा सगळं वाहून पाच पानं आंब्याची ठेवली आणि त्याच्यावर सुद्धा हे नारळ ठेवून घ्यायचं आहे. आणि जो देवीला वस्त्र आणलेलं आहे खूप छान छान प्रकारचं असतं
आणि आपल्याला ते मागच्या साईडने बांधून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर देवीचा मुखवटा अशा प्रकारे ठेवताच इतकं सुंदर रूप दिसत होतं देवीचं की मी नजरच काढली. आणि त्यानंतर ना मी डबल पेट डबल टेपने सॉरी पदरचा जो भाग असतो ना त्याला मी अशा प्रकारे अटॅच केलेला आहे. तुम्हाला दाखवतेच मी पुढे ते मी कसं अटॅच केलेलं आहे. तुम्ही पण असं कराल ना तर ते पडणारच नाही, कारण दिवसभर दुसऱ्या दिवसापर्यंत पूजा ठेवायची असते. आणि जे आहे त्याच्यानंतर हे दागिने वगैरे सर्व आपल्याला हवे तसे मी देवीवर हे दागिने चढवलेले आहेत आणि देवीची परत एकदा नजर काढलेली आहे. आणि खूप सुंदर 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 स्वरूप देवीला आलेलं. आणि त्याच्यानंतर फायनली मी हे पदर जो आहे आपल्याला देवीला असं लावून घ्यायचा आहे. डबल टेप होता तो काढून मी असं अटॅच केलेला आहे, म्हणजे ते पडणार नाही, पॅक लावून दिलेला. आणि त्याच्यानंतर गजरासुद्धा मी देवीला माळला आहे. आणि हे जे आहे ना हे मी लक्ष्मीपूजनला करणार होते, पण काही कारणास्तव मला ते जमलं नाही, तर मी हे आत्ता करायचं ठरवलं. एका चिकट टेपवर सर्व नाणी सुंदर अशी चिटकवून घ्यायची आणि एका थोडं तांब्यासारख्या भांड्यामध्ये ते अडकवून बाकीचे खाली सोडायचे, म्हणजे सुंदर असे लक्ष्मीचा वर्षाव होतो असं त्याचं रूप दिसतं. त्याच्यानंतर आपली जी फ फुलं राहिलेली देवीला व्हायची किंवा सर्व देवदेवतांना हे सगळे काही पूजेवर सुद्धा मी एक एक फुल लावून देणार आहे. इतकं सुंदर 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 वाटतं ना, खूप सुंदर दिसतं. आणि ही जी माझी रेग्युलर पूजा आहे तिथंसुद्धा मी एक एक फुल देवाला वाहणार आहे. आणि मनातल्या मनात ऑफकोर्स मंत्र चालू ठेवायचा. पुष्प द वाहताना म्हणायचं की ओम पुष्पाय नमः पुष्पम समर्पयामी असं सुद्धा म्हटलं तरी चालतं. आणि त्याच्यानंतर मी सगळं करून मग संकल्प घेतला आणि जो आपल्याला हवा आहे मनात चांगल्या इच्छा, चांगल्या गोष्टी, तुम्हाला जे हवं आहे देवाकडनं जे चांगल्या गोष्टी मागायचं त्याचा आपण संकल्प इथं करायचा आहे. आणि त्यानंतर मी सगळं पूजा झाल्यानंतर देवीलासुद्धा हळदी कुंकू वाहून स्वतःलासुद्धा लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर सर्व परत एकदा देवदेवतांनासुद्धा पूजेवरसुद्धा मी छान असं हळदी कुंकू अक्षदा वाहिलं आहे. आणि पुन्हा एकदा पूजेचे जे ताट आहे ते दिवाने ओवाळून घेतलेलं आहे.
श्री महालक्ष्मी देवीची कथा, गुरुवारची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्रीं क्लीं ओम धनद धनं देहि माम. ओम धनदाय नमस्तुभ्यं निधिपत्याधिपाय च भवन्तु तत्त्व प्रसादात् मम धनधान्यादि संपदा. सृजन हो, ऐका श्री देवी महालक्ष्मीची कहाणी. ही कहाणी आहे द्वापार युगातील सौराष्ट्र देशातील, ज्या सौराष्ट्र देशात एक भगश्रवा नावाचा राजा राज्य विगणाची नुरवी पूर्वी. ओम महालक्ष्मी नमः. आणि महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्याही घरात सुख समृद्धी आनंद धनलक्ष्मीचा वर्षाव हो, हीच माझ्याकडनं तुमच्यासाठी देवीच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडत असल्यास चॅनल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.